तुम्ही या व्हिडिओत पाहाल की एक गरीब मुलगा पापड विकत आहे. त्याला एक इन्फ्लुएन्सर येऊन भेटतो. तेवढ्यात तो त्याला 500 रुपये देऊ करतो. परंतु त्या मुलाने असं काही केलं की तुम्ही त्याचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. नक्की काय केलं या मुलाने ते पाहूया. त्याआधी तुम्ही मराठी चॅनेल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओमध्ये मुलगा सांगतो की भाऊ, पापड विकले जात नाही. प्रत्युत्तर देत इन्फ्लुएन्सर म्हणतो, 5 रुपये घ्या मग. मुलगा म्हणतो, इतक्या पैशांसाठी नाही. इन्फ्लुएन्सर विचारतो की तुझे तुझ्या आईवर प्रेम आहे का? मुलगा म्हणतो, हो, मी आईवर खूप प्रेम करतो. तर इन्फ्लुएन्सर म्हणतो, माझेही माझ्या आईवर प्रेम आहे. माझी आई तुझी आई नाही का? हे ऐकून मुलगा 5 रुपयात 30 रुपये किमतीचे पापड द्यायला तयार होतो. मग इन्फ्लुएन्सर परत आल्यावर त्याला सांगतो की माझ्या आईला तुझा पापड खूप आवडला, असे म्हणत तो त्याला 500 रुपये देतो. तेवढ्यात मुलगा असं काही बोलतो की ते ऐकून सर्वांनाच आश्चर्य वाटते. 500 रुपये पाहून मुलगा म्हणतो, भाऊ, मी इतके घेऊ शकत नाही, जेवढे पापडाचे होते तेवढे मी घेईन. इन्फ्लुएन्सर म्हणतो की तू माझ्या आईसाठी पापड दिलास, हे तुझ्या आईसाठी माझ्याकडून ठेव. हे ऐकून मुलगा म्हणतो, नको भाऊ, मी काम करू शकतो पण भीक मागू शकत नाही. मी दुसऱ्याचे पैसे का घेऊ? हे ऐकून इन्फ्लुएन्सर आश्चर्यचकित झाला. ही 59 सेकंदाची क्लिप सध्या चांगलीच चर्चेत आली आहे. अनेक नेटकरी यावरती भरभरून प्रतिक्रिया देताना दिसत आहेत.